एक वस्तू का काही असेल तर दोघांनी खायची, असा मोठा नियम केला. आता राजा उत्तर वय झाली, राजाच्या बाजूवर आला. प्रधानाला म्हणला आपल्या मुलाचं लगीन करायचे. दुसरी चिठ्ठ्या पाठवल्या. चिठ्ठ्या पाठवल्या, लोक विचारायची मुलगा काय काम करतो? म्हणजे राजा आहे, त्याला काय काम करायची जरूर, आणि कसा वापरतो? म्हणले बा राजाच्या प्रधानाच्या पोराची कुस्ती आहे. आता ते कुठं पण गेलं तरी ते दोघंच असायचे. आता राजाने सांगितलं, बाळा म्हणला आपलं तो लगीन करायचं. म्हणला माझं लगीन करायचं आणि या प्रधानाच्या पोराचं कोण लगीन करायचं? म्हणला आपणच करणार. बरं म्हणला जमन. म्हणला दोघांमध्ये एक बायको जमन का? बापाला राजाला म्हणतो. म्हणला असं तुझ्या बापाने केलं का कधी? काहीच बोलतो. मग आता तो म्हणला करायचं तर दोघांना या काहीतरी करायचं, नाही तर लगीन करायचं नाही. मग राजाने असं केलं, म्हणला ती दुसरी चिठ्ठ्या पाठवल्या. म्हणला राजा पोराचं लगीन करायला लागायला, बरं त्या पोराची कुस्ती सुटली पाहिजे, प्रधानाच्या आणि राजाच्या पोराची कुस्ती सुटली पडणार, त्याला बक्षीस 4 लाख रुपये देणार. बरं कोण येडा उचली ते या राजाच्या पोराचा बाजूला सोडायला. मग त्याने सांगितलं, एक म्हातारी होती, ती म्हातारी म्हणली मी उचली ते, उचला म्हणला. म्हणली 2 दिवसामध्ये मला तुम्ही सांगा. आता बगीचा राजाच्या जवळ बगीचा बिगीचा फुलं पिलं. आता ती रोज अशी राजाच्या बायकोला फुलं आणून देत होती म्हातारी. एक दिवस तिने त्या बायांना दुसऱ्या दुसऱ्या 2 बायांना पाठवलं चांगल्या मुलींना. म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला हजार हजार रुपये मी देते, बरं 2 दिवस फुलं तोडायला यायचं. आता बरं म्हणजे येईन आधी, म्हणजे किती एक तासभर तर यायचं. आले का फुलं तोडायला त्या, म्हणजे मी सांगते असं करायचं, राजाचं प्रधानाचं पोर येते, मग राजाच्या पोराला म्हणली बोलवून घ्यायचं आपल्या प्रधानाच्या पोराला, आणि फक्त त्याच्या कानाशी त्याला म्हणजे इकडे इकडे ये, आणि त्याच्या कानाशी बोलायचं नाही काय नाही, फक्त तोंड हलवायचं आणि बाजूला व्हायचं. आली ती पोरं बसली पलंगा त्या टोपाळ्यावर. राजा बघतोय, म्हणला म्हातारीने इडा उचलला, आता वरून बघू द्या. ते पोरं आले आणि तशी बसली पलंगा टोपाळ्यावर, आणि म्हातारीने सांगितलं यांना जा. गेली, यांनी फुलं तुला जोडली आणि आपली निघाली. ते दोघं जण उठलं गेलं मोर. राजाच्या पोराला बोलवून घेतलं म्हातारीने, म्हणजे पोरी आल्यात बघा. प्रधानाच्या पोरीने घेतलं एकाला बोलवून, फक्त म्हणजे इकडे या एकदम. प्रधानाचाच गेला, काय म्हणला सांगते म्हणली तोंडात, गेला कान लावला.
बस बोलली नाही काय नाही, बिचारी आपली ती गेली बाजूला. राजाच्या पोराने म्हणला, काय रे, काय सांगितलं तुला? त्याला म्हणला, काही बोलली नाही काय नाही, फक्त कानाशी तोंड नेले आणि म्हणला गेली. आहेत म्हणला, लबाडे तू, आजपासून माझ्या संग बोलायचं नाही, सांगत नाही हे तोडून. अरे म्हणला, बोललीच नाही तर काय सांगू? नाही नाही म्हणला, आपली तुटली दुसरी तुटली अजून. बस संध्याकाळचा निर्णय झाला. राजाचं पोर लग्नाला उभं राहिला. म्हणला, तो आपला सूत सुटला त्याच्या संग. म्हणला, ती बाईने बोलली तर मला सांगा ना. म्हणला, काय त्याचं आपल्याला काय? राजाचं पोराचं लगीन ठरलं, म्हातारीचा इडा म्हातारीला दिला, राजा संपलं.